नमस्कार मंडळी, शिवांशला उठणं वगैरे लावून झालेलं आहे. आम्ही आलेलो आहे गावाकडे आणि आता दिवाळीचा आहे आज भाऊबीजीचा दिवस. आणि शिवांश आंघोळ वगैरे का करून उठणं वगैरे लावून सगळं तयार झालेलं आहे आणि त्याचं फोटो काढायचं चालू आहे काम. तर तुम्ही बघू शकता गाडीवर बसलाय आणि पोज कशी देतो या. माझ्याकडं पण बघतोय थोडं, फोटो काढायला पण बघतोय थोडंसं. आणि फोटो काढून झालेले झाल्यावर त्यांनी त्याला फिरायला जायचं होतं गाडीवर बसून, त्यामुळे तो गाडीवरून उतरतच नव्हता खाली. आणि च्या थोडेफार फोटो काढले आणि त्याला फिरून आल्यावर फिर फिरायला जायचं होतं आणि गाडीवरच गाडीवर जायसाठी तो गाडीच्या आजूबाजूलाच फिरत होता सारखा. आणि त्याला गावाकडे जायचं गावात जायचं होतं, त्याच्यामुळे त्याला आवरून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता फोटो काढायला ती पोज कसा देत आहे. जास्त काही गोष्टी त्याला थोड्याफारच गोष्टी सांगाव्या लागतात, नाहीतर तो त्याची मनाने सगळ्या पोज वगैरे देतो. आणि ड्रेस किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता. गॉगल वगैरे शूज वगैरे घालून त्याचं सगळं तयार झालेलं आहे. आणि फोटो कसा निघालाय फोटो कसा निघालाय दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता त्याची तयारी सगळी झालेली आहे. तोंडात बोट घालायची त्याला खूप घाण सवय आहे, सारखे तोंडात बोट घालत राहतो तो. मस्त असा व्ह्यू आलेला आहे मागं, हिरवगार केळीची बाग आहे आणि फोटो काढायला खूप छान वाटतंय त्याला आणि पोज द्यायला सारखं स्माईल करतोय तो. त्याच्या आवडीचा विषय असल्यावर त्याला कुठली गोष्ट सांगायला लागत नाही, तो त्या तो गोष्टी करतच राहतो. हे बघा बाय बाय करतोय. झालं त्याचं फोटो काढून फोटो काढून झालेला आहे त्याचा. आणि आता तो चाल जाणार आहे मामासोबत बाहेर थोडासा. आणि तुम्ही बघू शकता मस्ती तर त्याची गावाकडे आल्यानंतर मस्ती तर त्याची फुल टाईम चालूच असते. दुपारनं झोप घेत नाही. फिरून झाले की लगेच कोण गाडीवर बाहेर चालले का त्याचीच वाट बघत असतो, कारण त्याला गाडीवर फिरायला खूप आवडतं आणि गाडीवर फिरून फिरूनच तो फिरत फिरतच राहतो सारखं गावाकडे गेल्यावर. तर त्याचा तुम्हाला फोटोशूटचा व्हिडिओ कसा वाटला, घरच्या घरी फोटोशूट केलं त्याचं मोबाईलमध्ये, तो कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. आणि त्याचे फोटोही मी दोन तीन टाकते, कसे फोटो निघालेत ते तुम्ही बघा. हा एक हा एक काढलेला आहे, मस्त असे त्याचे फोटो निघाले आहेत.
तयार वगैरे होऊन झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. शिवांशची पोज कशी वाटली फोटोची ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.